क्रिकेटचा थरार, कामगारांमधील मैत्री आणि प्रेक्षकांचा जल्लोष अशा रंगीबेरंगी वातावरणात महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025चा पहिला पर्व आज उत्साहामध्ये संपन्न झाला. साखर उद्योगातील कारखान्यांमधील बंधुभाव वाढवण्यासाठी आणि उद्योगाची सकारात्मक प्रतिमा निर्माण करण्यासाठी सुयोग गायकवाड यांच्या संकल्पनेमधून ही अनोखी लीग आयोजित करण्यात आली होती. MSCLचं उद्घाटन सोहळा 2 ऑगस्ट 2025 रोजी सोलापूरच्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावरती पार पडला. यावेळी साखर उद्योगामधील मान्यवरांसह मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांनीही हजेरी लावून सोहळ्याची शोभा वाढवली. लीगचे सामने दयानंद महाविद्यालय मैदान, सोलापूर येथे झाले, तर अंतिम दोन सामन्याचे दिवसांचे सामने माध्यमिक आश्रम प्रशाला, बालाजीनगर, मंगळवेढा येथे खेळवण्यात येणार आहे. तर पारितोषिक वितरण सोहळा देखील इथेच पार पडणार आहे. या प्रसंगी धनश्री सीताराम व आष्टी शुगरचे सर्वेसर्वा शिवाजीराव काळुंगे सर, सद्गुरू साखर कारखान्याचे चेअरमन राव अंकल, सहकार महर्षी साखर कारखाना MD Chougule, Omkar sugar म्हैसगावचे general manager Bangar, Sitaram शुगरचे general manager Patil, Sitaram urban संचालकचे संजय चौगुले, सहकारी प्यारेलाल सुतार, संध्यादीप कन्स्ट्रक्शन काळे, अवताडे शुगर बळवंतराव उपस्थित होते. एकूण 20 संघांच्या सहभागामधून रोमांचक सामने रंगले. ओंकार शुगर कॉर्पोरेशन लिमिटेड यांनी विजेतेपद पटकावत 3 लाख रुपयांचं पारितोषिक जिंकले. सहकार महर्षी शुगर हा उपविजेता ठरलाय व 2 लाख रुपयांचं पारितोषिक मिळवले. तर तृतीय क्रमांकाच्या संघास म्हणजेच अवताडे शुगर व सीताराम शुगर यांना विभागून 1 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेमधील man of the series Doctor Gaikwad, Omkar sugar corporation limited हा किताब यांना मिळाला आहे. याशिवाय उत्कृष्ट फलंदाज विक्रम गाडे, उत्कृष्ट गोलंदाज डॉक्टर गायकवाड, उत्कृष्ट फिल्डिंग बालाजी रुपनेर यांच्यासारखे सन्मान देखील देण्यात आले आहेत. MSCLचे संकल्पनाकार सुयोग गायकवाड यांनी आपल्या भाषणात सांगितले, ही केवळ क्रिकेट स्पर्धा नाही, तर साखर उद्योगातील कुटुंब भावना, एकोपा आणि सकारात्मकतेचा उत्सव आहे. सोलापूरनंतर ही लीग संपूर्ण महाराष्ट्रात घेण्याचा आमचा मानस आहे. समारोप सोहळ्यातील उत्साह आणि आनंदाचं वातावरण साखर उद्योगातील कामगार आणि व्यवस्थापन यांच्यामधील संबंध अधिक दृढ झाल्याचं चित्र यावरून दिसून येतं. social मीडियावर देखील या उपक्रमाचं मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक होत आहे.
त्याच्यामुळं जिंकलेल्या संघाचं मनापासून आभार. कमिटी, सर्व जी कमिटी होती त्यांच्याकडनं तुमचे सर्वांचे मी कॉंग्रॅच्युलेशन करतो तुम्हाला. आणि खरं तर 2 महिने झालं मी एकटाच नाही तर आपल्यासोबत असणारी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी असेल, झेब्रेन मीडिया, त्याचे अभिजित दादा, अमोल दादा.
OSM स्टुडिओचे आकाश दादा, जे आपल्या इथं जे सगळं लाईव्हचं नियोजन केलेलं आहे, कॅमेऱ्याचं नियोजन केलेलं आहे, वेरियंट डिझाईन जे आपण इंस्टाग्रामला सगळे बघतोय त्याचे आपले वल्लभ सर, त्याचबरोबर सीताराम आणि आष्टी कारखान्याचे सर्व माझे सोबत काम करणारे मित्र आणि माझ्या थ्रू किंवा माझ्यापर्यंत पोचण्याचा जे दुवा बनला तुमच्या सगळ्यांसाठी, तसा म्हणजे आपला तुमच्या सगळ्यांचा ओळखीचा सागर मासाळ. तर ह्या सर्वांचेच कष्ट ह्या इव्हेंटच्या मागे लागलेले आहेत. आणि आपण बघत आहोत की आज हा इव्हेंटचा खरं तर शेवटचा दिवस आहे. मॅनेजमेंट कंपनी विचार करत असेल की आता उद्यापासून आम्ही करायचं काय, पण आपल्या सर्वांना माहीत आहे 1.5-2 महिन्यावर आपला सीझन आलेला आहे आणि आता मजा मस्ती भरपूर झालेली आहे, खेळ चांगला झालेला आहे आणि आता परत पुण्या दमानं आपण कारखान्यामध्ये जाऊन आता त्याची कामं करणार आहोत कारखान्याची. आणि डेफिनेटली मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की पुढच्या वर्षी पट्टा आपला मार्च एप्रिलमध्ये पडतो, तर एप्रिल मे जून ह्या कुठल्या तरी काळामध्येच आपण पुढच्या वर्षी महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग टुर्नामेंट भरवणार आहोत. आणि नक्कीच यावेळी जे 20 साखर कारखाने याच्यामध्ये पार्ट घेतलेले होते ते तर 20 कारखाने असतीलच, आणि प्लस महाराष्ट्रभरामधनं याच्यामध्ये शुगर फॅक्टरीज पार्टिसिपेट करतील.